एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
चौदा जानेवारी या दिवशी आज आम्ही बैठक करतो आणि लगेच त्याला उद्याला चौदा जानेवारीला आढळा धरणातील पहिलं आवर्तन आम्ही शेतकऱ्यांसाठी देतोय. वडगाव, लांडगा आणि त्या परिसरातील शेतकऱ्यांची खूप मोठी मागणी आहे आणि बाकीचेही शेतकरी मागणी करताय. या निमित्तानं संगमनेर विधानसभेचे आमदार आमचे मित्र अमोलजी खताळ आमदार साहेब हेही उपस्थित आहेत, आदरणीय काळे साहेब हेही उपस्थित आहेत, जोरेकर साहेब उपस्थित आहे आणि सगळीच त्यांची इरिगेशन डिपार्टमेंटची टीम उपस्थित आहे. त्याचबरोबर ह्या परिसरातील सगळे शेतकरी कार्यकर्तेही उपस्थित आहेत. आणि उद्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणजे संक्रांतीचा दिवस आहे, त्याचा मुहूर्त बिहूर्त काय पाहिला नाही आम्ही. शेतकऱ्यांनी मागणी केली, लगेच पाणी सोडायचा निर्णय घेतलाय. याच्यानंतर जवळजवळ तीन आवर्तनं त्यानंतरही होणार आहेत. पण शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की मागणीचे फॉर्म भरा, जास्तीत जास्त फॉर्म भरा. डिमांड वाढली तर पाणी द्यायला आम्हाला अजून सोपं ठरेल. आणि या निमित्ताने हे पण आश्वासित करतो की जर पुढच्या वर्षीही तुमची डिमांड जर लवकर डिसेंबरमध्ये झाली तर आम्ही त्याचं पाणी देण्याचा प्रयत्न करू. सर्व शेतकऱ्यांचं आणि सर्व उपस्थितांचा आभार मानतो. धन्यवाद.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.